जय भीम, जय श्रीराम मंडळी. व्हर्जिन क्रूज इंडस्ट्रीमध्ये सध्या वॅकेन्सी ओपन आहे फॉर रेस्टॉरंट सुपरवायझर. तर restaurant supervisor salary per month किती असणार तुम्हाला माहिती आहे का व्हर्जिन क्रूजवर? तर त्याची सॅलरी स्टार्ट होणार आहे two thousand to two thousand five hundred per month. जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं इंडियनमध्ये ते वन डॉलरचा रेट आहे नाईन्टी सध्या आणि जर इंडियनमध्ये कॅल्क्युलेट केलं तर त्याची सॅलरी होती दोन लाख ते अडीच लाख पर मंथ. रेस्टॉरंट सुपरवायझरसाठी सॅलरी आहे ऑन व्हर्जिन क्रूज क्रूज लाईनमध्ये. तर व्हर्जिनच्या सध्या फ्लीटमध्ये चार शिप आहेत आणि दरवर्षी त्यांचे नवीन नवीन शिप लॉन्च होतात आणि व्हर्जिनमध्ये काम करायचं म्हणजे खूपच वेगळीच मजा आहे, कारण की तिथे किड्स अजिबात तिथं अलाउड नाही आहे. No more kids on Virgin, कारण की ती क्रूज आहे only for adults eighteen plus. आणि दुसरी गोष्ट मग त्याच्यामध्ये आहे कसिनो, त्याच्यामुळे तिथे किड्स अलाउड नाही आहे त्या शिपवर. तर all the best who are working for the dining department. सर्वरमध्ये आहेत, असिस्टंट सर्वर आहेत, फटाफट अप्लाय करा फॉर रेस्टॉरंट सुपरवायझर. तुमचा नंबर तिथं लागू शकतो. तर हा एक मोठा जॅकपॉट तुमच्यासाठी. तर all the best for all the restaurant supervisor.